हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कशा आहात सगळे मित्रांनो? सध्या आपण आलो आहोत मांढरदेवीच्या काळूबाईच्या दर्शनासाठी. खूप आल्हाददायक असं वातावरण इकडे, थंड अशी हवा आहे, म्हणजे हे उन्हाळ्यात सुद्धा थंडच हवा लागते. आणि म्हणजे आपण दिवाळीचं निमित्त घेऊन आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. तर आपल्याबरोबर छोटी मंडळी, हाय करा सर्वांनी. हाय. आणि पिल्लू काय बोलते ऐका जरा.
हाय गाईस, तर आपण जाणार आहे मांढरदेवीचं दर्शन करायला.
ठीक आहे, चला आपला प्रवास म्हणजे आता थोडंसंच राहिले, 2 मिनिटाचं अंतर आहे, चालू करूया आपण प्रवास आपला. बहीण भावांचा फोटो सेशन चालू आहे. मस्ती करू नका पिल्लू.
मी चुकून तरी व्हिडिओ कुठे.
पिल्लू कसं वाटतंय इकडे? सीन कसला आहे जबरदस्त ना? हा, कसं वाटतंय
भारी.
बघ ना इकडे मित्रांनो, इकडे भोरसाठी रस्ता आहे, म्हणजे भोरला हा घाट जातो. मित्रांनो तिकडे गाव दिसतंय. आहा, काय निसर्ग सौंदर्य जबरदस्तच. वा, ते बघा गाड्या दिसतात तिकडे. एक नंबर सीन आहे. मित्रांनो आपण आता मांढरदेव देवस्थान मुख्य प्रवेशद्वार तिकडे आलेलो आहोत. आणि बाजूलाच बघा हे अनिल प्रसादालय साडी सेंटर आहे. तर इकडे बघा काय काय लिहिलेले आहे, देवीच्या साड्या, ओटी, नारळ, मूर्ती, फोटो, कटलरी योग्य दरात मिळेल. तर आपण थोडीशी माहिती घेऊया. हा मित्रा, नाव तुझं?
मंगेश कांबळे.
ओके. आणि जरा सांगतो का म्हणजे आपले इकडे काय काय म्हणजे साड्या वगैरे देवीला देण्यासाठी कसं कसं काय काय?
देवीला हा नऊवारी नेसवायचा पूर्ण मानपान असतो.
हां
सहावारीचा पदर वगैरे असतो नाही का.
हां
जी काय तुमची इच्छा असेल बाबा की साधी ओटी पण तुम्ही वाहू शकता, असं काय नाही की साडी द्या म्हणून नाही का.
हां हां ओके. आणि म्हणजे काय रेट्स वगैरे कसे असतात देवीला?
नऊवारीचं आपलं पूर्ण 550ला ताट असतं, सहावारीचं 350ला असतं, पूर्ण ताट असतं.
हां, तर पूर्ण ताट ना? ओके.
हां,
आणि आणखी?
मूर्ती वगैरे काय तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या साईज अनुसार आपण रेट डिपेंड करतो.
हां, ओके. हां हां हां.
हां, कुठली पाहिजे?
मित्रांनो मूर्त्या बघा. चला.
चला चला, वा वा.
उभे राहत.
हे सोनदादाचं नवसाचं आहे, हे ते मम्मीच्या नवसाचं आहे, म्हणजे हे माझ्या नवसाचं.
त्या अक्का ती प्रथा आहे माहिती आहे का ती?
हो,
मागच्या वेळेस आपल्याला वाटलं काहीतरी म्हणजे असेल त्यांना प्रॉब्लेम, पण ती प्रथा आहे राव.
हां हां, ओके. मित्रांनो, वरती आपण आलेलो आहोत. बाजूलाच मंदिर आहे देवीचं. खूप छान वातावरण आहे.
ए, ये लवकर तिला उद्याची.
पिल्लू चल लवकर.
तुमच्या मागे राहिली.
<laughs> मित्रांनो, सजावट केलेली आहे खूप मस्त.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. कसं वाटतंय मुलींनो? हा हा,
खूप भारी, खूप भारी.
होय, छान वाटतंय ना? चला मित्रांनो, आता ही बघा ज्योत. मित्रांनो, आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, आपण आतमध्ये शूटिंग करणार नाही. मित्रांनो, आता नुकतंच जाऊन आपण मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. खूप प्रसन्न असं वाटलं. कसं वाटलं मित्रांनो, बाल मित्रांनो?
एक नंबर वाटलं, एक नंबर.
हा,
एकदम बरं वाटलं.
चला आता आपण तिकडे ती ज्योत मध्ये तेल टाकतात ना, तर तिकडे आपण जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण त्या ज्योतीमध्ये तेल टाकण्यासाठी चाललो आहोत. दर सोंडे, हा होत ते
आपण नाही येत बसायला.
या इकडे पुढे सोन्या.
नाव सांग. मोहित कांबळे. मोहित कांबळे यांच्या नावाने तेल
पिल्लू तू पण टाक.
नाव सांग.
प्रियल योगेश कांबळे, प्रियल योगेश कांबळे.
नाव सांग तुझं. हा,
प्रिया कांबळे यांच्या नावाने तेल
ओके, ठीक आहे.
10 रुपये, 10 रुपयांचं.
ए आता तुम्ही खाली थांबा, आम्ही आलो 2 मिनिटात. हा पिल्लू काय?
हो चालतंय. हे बघ तिकडे तिकडे म्हणून सांग. जाऊ का?
हा चला, आलोच. मित्रांनो, धुके बघा आणि पाऊस पण येत आहे. चला आता पाऊस आला, या लवकर. हो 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 हो.